आज तरुणांना भेटल्यानंतर तरुण म्हणतात की आमच्याकडे काय यायला पाहिजे, आमच्याकडे कारखाना यायला पाहिजे. कोणता कारखाना, कसला कारखाना? कारण आम्हाला कधी शिकवलंच नाही, आम्हाला कधी सांगितलंच नाही. आज माझ्यासमोर इथे तरुण शिकलेले, काही ग्रॅज्युएट झालेले असतील, काही चांगले उच्च शिक्षित असतील, अजून कोणी असतील. तुम्ही जे शिकता आहात त्या शिकण्याप्रमाणे तुम्हाला नोकऱ्या उपलब्ध आहेत का सांगा? किंवा ज्या प्रकारच्या नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत त्या प्रकारचं शिक्षण महाराष्ट्रामध्ये मिळतंय का? अजिबात नाही. आमच्या शालेय शिक्षणापासून त्या कॉलेजच्या शिक्षणापर्यंत आम्हाला फक्त एवढंच माहिती, एखादा मुलगा बी एस सी झाला, एखादा मुलगा एम एस सी झाला किंवा एखादा मुलगा अजून काहीतरी झाला. पण अशिक्षित बेरोजगार आणि त्या सुशिक्षित बेरोजगारामध्ये फरक काय उरला हो? त्याला पण त्याच्या मताचं किंवा मनाचं काम नाही मिळत. बस एक चार पैसे पाहिजेत म्हणून जी हवी ती नोकरी फक्त हातामध्ये घ्यायची आणि पुढे सरकायचं. हेच आत्तापर्यंत झालं आणि हेच आत्तापर्यंत होतंय. माझ्या आराखड्यामध्ये सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. माझ्या हातात सत्ता दिल्यानंतर जे महाराष्ट्रामधलं शिक्षण असेल ते व्यवसायभिमुख शिक्षण असेल, की पुढे जो व्यवसाय येणार आहे, पुढे जे व्यवसाय येणार आहेत, उद्योगधंदे येणार आहेत, त्याच्याप्रमाणे तुम्हाला तिथे शिक्षण मिळेल.